TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महानगरपालिकेत समाविष्ट 34 गावांसाठी शासनाने नियुक्त केलेल्या सदस्यांपैकी उरुळी देवाची येथून भगवान भाडळे आणि होळकरवाडी येथून राकेश झांबरे यांची शासन नियुक्त नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल आज उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात ग्रामस्थांच्या वतीने नगरसेवक भगवान भाडळे आणि राकेश झांबरे यांचा ग्रामस्थांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी दोघांना उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी फेटा बांधला आणि श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडळे मास्तर आणि उपाध्यक्ष वसंतभाऊ भाडळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समिती सदस्य राजू भाडळे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनंत भाडळे, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव झांबरे, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, चेअरमन माऊली भाडळे, माजी सदस्य रवी नाना भाडळे, माजी सदस्य बाळासाहेब भाडळे, उद्योजक रमेशप्पा भाडळे, पैलवान नितीन भाडळे, पैलवान संपत भाडळे, चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे, लाला भाडळे, नानासाहेब पठारे, भाऊसाहेब झांबरे, सोपानदादा भाडळे, रवींद्र सातव, तुकाराम राऊत, राकेश तांगडे, निलेश महाराज भाडळे, बाळासाहेब भाडळे, आकाश भाडळे, रवींद्र झांबरे, गोविंद अवताडे, आतिश भाडळे, सौरभ पिंजर, दादा पाटील भाडळे, उत्तम बहुले, अरुण शेठ बहुले, आदित्य कामठे, सनी भाडळे, अनिल भाडळे, तुषार भाडळे, अरविंद भाडळे, हरिभक्त पारायण अशोक महाराज भाडळे, सागर आबनावे, ओंकार पानसरे तसेच देवस्थानचे मानकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.